नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कर्णाने मरताना श्रीकृष्णाला काय विचारले? जेव्हा दानवीर सूर्यपुत्र कर्णाने रडत रडत भगवान श्रीकृष्णांना विचारले की माझा काय दोष होता, त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी काय उत्तर दिले? दानवीर सूर्यपुत्र कर्ण महाभारताचा एक असा वीर योद्धा ज्याच्या कथा आजही प्रचलित आहेत. सूर्यपुत्र कर्णाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, माझा जन्म झाल्याबरोबर माझ्या आईने माझा त्याग केला. अवैध मुलगा असणं हा माझा दोष होता का? द्रोणाचार्य यांनी मला शिकवले नाही, कारण मी एक क्षत्रिय नव्हतो. परशुरामांच्याकडे गेलो तर त्यांनी मला शिकवले. जेव्हा मी त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त केले आणि त्यांना माझ्याविषयी खरं कळलं, तेव्हा त्यांनी मला शाप दिला की ज्यावेळी मला त्या ज्ञानाची खरी गरज असेल त्यावेळी मला त्या विद्याचे विस्मरण होईल. कारण त्यांच्या म्हणण्यानुसार मी क्षत्रिय नव्हतो. चुकून एका गायीला माझा बाण लागला. तिच्या स्वामींनी मला शाप दिला. माझा काहीही दोष नसताना द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये सुद्धा माझा खूप अपमान केला गेला. मला सुतपुत्र म्हटले गेले. माता कुंतीने शेवटी मला माझ्या जन्माचे रहस्य सांगितले आणि त्यावेळीसुद्धा त्यांनी दानामध्ये मला त्यांच्या मुलांना वाचवण्यासाठी सांगितले. मला जे काही मिळाले ते दुर्योधनाकडूनच मिळाले. मग मी त्याच्या बाजूने लढलो तर मी चुकीचा कसा आहे? हे वासुदेव. हॅलो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिले, हे राधे, माझा जन्म कारागृहामध्ये झाला. जन्म आधीच मृत्यू माझी वाट पाहत होता.
ज्या रात्री माझा जन्म झाला त्याच रात्री मला आई वडिलांपासून दूर केले गेले. माझे मामा कंस मला मारणार होते. तुझं बालपण रथ, घोडे, धनुष्य आणि बाणांचा आवाज ऐकण्यासाठी गेले आहे. मला तर ग्वाल्याची गोशाळा मिळाली आणि उभे राहून चालू लागायच्या आधीच कितीतरी प्राणघातक हल्ले माझ्यावर झाले. त्या राक्षसांबरोबर मला लढावं लागलं, ज्यांना स्वतः माझ्या मामाने मला मारण्यासाठी पाठवलं होतं. कोणतीही सेना नाही, कोणतेही ज्ञान नाही. लोकांकडून टोमणेच ऐकायला मिळाले की त्यांच्या अडचणींचे कारण मी आहे. तुझे गुरु जेव्हा तुझ्या शौर्याचे कौतुक करत होते, मला त्या वयामध्ये कोणतेही ज्ञान मिळाले नाही. जेव्हा मी 16 वर्षाचा झालो तेव्हा कुठे ऋषी सांदीपनाच्या गुरुकुलमध्ये पोहोचलो. तू तुझ्या पसंतीच्या मुलीबरोबर लग्न केले, पण ज्या कन्येवर मी प्रेम केले ती कधी मला मिळालीच नाही. मला त्यांच्याबरोबर लग्न करावे लागले ज्यांना मी आवडत होतो किंवा ज्यांना मी राक्षसांपासून वाचवले होते. माझा पूर्ण पूर्ण समाजाला यमुनेच्या किनाऱ्यावरून हटवून दूर समुद्र किनाऱ्यावर राहावे लागले. त्यांना जरासंधापासून वाचवण्यासाठी मला असे करावे लागले. रानातून पलायन केल्यामुळे मला रणछोड सुद्धा म्हटले गेले. दुर्योधनाने जर युद्ध जिंकले तर तुला खूप श्रेय मिळेल हे राधे, पण धर्मराज युधिष्ठिर जिंकले तर मला काय मिळेल? मला फक्त युद्ध आणि युद्धामुळे निर्माण झालेल्या अडचणींचा दोषी मानलं जाईल. मला खूप शाप झेलावे लागतील. आपल्याच लोकांपासून मला दूर जावे लागेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव राधे, प्रत्येकाला आयुष्य संघर्ष देतो. आयुष्य कोणाबरोबरही न्याय करत नाही. दुर्योधनाने अन्यायाचा सामना केला आहे, तर युधिष्ठिरने सुद्धा अन्याय भोगला आहे, पण सत्य धर्मने काय आहे हे तुला चांगलेच माहिती आहे. किती अपमान झाला तरी काही नाही, जो आपला अधिकार आहे तो आपल्याला मिळाला नाही तर काही नाही, पण महत्त्व या गोष्टीचे आहे की त्यावेळी संकटाचा सामना कसे करता. जर तू त्या संकटाचा सामना केला असता तर आज हा दिवस पाहावा लागला नसता. राधे, त्यामुळे रडणं बंद कर. आयुष्य न्याय करत नाही याचा अर्थ हा नाही की तू अधर्माच्या रस्त्यावर चालावं. आज तुझा वध निश्चित आहे, तो सुद्धा अर्जुनाच्या हातून. त्यावेळी कर्णाने परत श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, मी मृत्यूसाठी तयार आहे, पण माझ्या सामर्थ्याचे काय? जेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हा विचार कर की तुला कपट करून मरावे लागेल. हे राधे, यापेक्षा सामर्थ्याची गोष्ट काय असेल? तुझा रथ त्या जमिनीमध्ये फसला आहे, त्यांचं चाक तुला काढावंच लागेल. राधे, हाच कालचक्राचा नियम आहे आणि त्यावेळी अर्जुनाला कपटाने तुझा वध करावाच लागेल. राधे, इथूनच धर्माची सुरुवात होईल आणि धर्मासाठी हे सगळं करावं लागेल. राधे, त्यामुळे आता जेवढे सुद्धा तुला रडायचं आहे असेल ते सगळं बंद कर. तुझं सामर्थ्य सगळ्या जगाला माहिती आहे आणि येणाऱ्या युगापर्यंत तुझं नाव प्रत्येकाच्या तोंडात राहील, सूर्यपुत्र दानवीर महारथी कर्ण. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.